वाटले होते कमवली ओळखीची माणसे, वाटले होते कमवली ओळखीची माणसे, वेळ आल्यावर बदलली ओळखीची माणसे.
वा वा.
आणि सापडत नाहीत हल्ली ओळखीची माणसे, सापडत नाहीत हल्ली ओळखीची माणसे, काय चुकले का हरवली ओळखीची माणसे. आणि गुप्तता पाळून साऱ्या भेटलो होतो जरी, गुप्तता पाळून साऱ्या भेटलो होतो जरी, तेवढ्यातच का टपकली ओळखीची माणसे. आणि ज्येष्ठ नेत्यांच्या सभेला लोक आले मोजके, ज्येष्ठ नेत्यांच्या सभेला लोक आले मोजके, ऐनवेळी मग जमवली ओळखीची माणसे.
वा वा वा.
आणि एक तिरडी चार खांदे हेच उरले शेवटी,
वा.
एक तिरडी चार खांदे हेच उरले शेवटी, कारणे सांगत सटकली ओळखीची माणसे.
वा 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 वा.
आणि फक्त मी इतके म्हणालो वाट चालू वेगळी, फक्त मी इतके म्हणालो वाट चालू वेगळी, एवढ्यानेही भडकली ओळखीची माणसे. आणि शेवटचा शेर आहे, आपले मानायचो पण आपले नव्हते कुणी, आपले मानायचो पण आपले नव्हते कुणी, फार उशिराने समजली ओळखीची माणसे. वाटले होते कमवली ओळखीची माणसे, वेळ आल्यावर बदलली ओळखीची माणसे.